Maharashtra त एक नेपाळी शाळ घालून फिरत असून आपल्यामुळे राज्यात हिंदू धर्म टिकू नये असं त्याला वाटतंय, असं म्हणत अनिल परब यांनी नाव न घेता मंत्री नितेश राणेंना टोला लगावला. तर कोणी काय खायचं हे मंत्री ठरवणार का, असा सवाल हलाल आणि झटका मटणाच्या वादावर अनिल परब यांनी उपस्थित केला.
मटण कुठलं, झटक्याचं खायचं का हलालचं खायचं, हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत. हा कायदा कोणी आणला? सांगतायत मल्हार असेल तरच खायचं, नाही तर खायचं नाही. म्हणजे तुम्ही काय करताय? दोन धर्मामध्ये तुम्ही तेढ करताय, दोन धर्मामध्ये तुम्ही फूट पाडताय. ज्या काय आता सध्या जे काय Maharashtra त वातावरण आहे, जातीय दंगलीच्या पार्श्वभूमीवरती वातावरण तयार केलं जाते. माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसं एक नेपाळी Maharashtra त फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत.